मार्गदर्शन कोण लहानपणी जसा जन्म घेतो आई वडील करतात, पण तुम्हाला एक आई वडील म्हणून एक व्यक्ती लाभलेली आहे या ठिकाणी. ते जे आहेत आपले अंकिता मोटर ट्रेनिंग ट्रेनिंग स्कूलचे संस्थापक आणि आपला माणूस आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणजे आमले साहेब. तर हा एक तुमचा एक आधारस्तंभ आहे नवी मुंबईमध्ये. तुमच्या काही अडचणी असतील, तुमचं दुखणं आहे, काय काही अडचणी असतील, तुम्ही जाऊन डायरेक्ट एखादी तुम्हाला हिंमत नाही सगळ्यांना आर टी ओ अधिकाऱ्यांकडे जावं किंवा पोलिसाकडे जावं, तर तुमची काही अडचण असेल, गाडी पासिंग होत नाही, हा एक आधारस्तंभ आहे. सगळे लोक वाईट मार्गाला लावतील तुम्हाला एकमेकाला, तुम्ही अरे चल संध्याकाळी तिथं बसू, तिथं जाऊ, इकडं जाऊ, पण चांगलं करा. हे चांगलं सांगणारा कोणी भेटत नाही आपल्याला. चांगलं वागा म्हणणारा आपला भाऊ पण भेटत नाही आपल्याला, आपले नातेवाईक मिळत नाही. अशा या एका मोठ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शहरामध्ये एक व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे. तर ईश्वर कृपा असंच तुम्हाला त्यांचं मार्गदर्शन होत राहो. आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत. त्यांनी बहुमूल्य सांगितलेलं सांगितलेलं आहे की मार्गदर्शन केलेलं आहे की सगळं हे व्यसन जे आहे, व्यसनामुळं कोणाचं बरं झालेलं नाही आहे. तुम्ही घरामध्ये काय करता, जर दारू पीत राहिले तुमचा मुलगा मुलगी पाहत राहतो, ते पण तसंच करणार, मुलगा करणार भविष्यामध्ये. तुम्ही तंबाखू गोळायला लागले, सिगारेट प्यायला लागले, पान खायला लागले, पोरांना कळतंय काय पप्पा काय खाऊन राहिले, पान खाऊन राहिले, दारू, त्यांना कळून जातं. तर तुम्ही घरात ह्या वस्तू घेतल्याच नाही तर मुलं तसे राहणार ना. तुम्ही चांग माहिती आहे, अरे माझा वडील याच्या घरामध्ये काही दारू पितो कुठलं हे नाही, तर त्या मुलांना ते दिसतं. तुम्ही जसे वागसाल तसे तुमची मुलं वागणार. तर लक्षात घ्या, पेराल तसे उगेल म्हणतो आपण, बरोबर आहे ना. तुम्ही चांगलं आता एवढे कष्ट करताय, मेहनत करताय, आता तुम्हाला देवाच्या कृपेने काय आहे, तुम्ही काय सर्वसाधारण लोक नाही आहेत, तुम्हाला निवडलेलं आहे, तुम्हाला बॅच दिलेला आहे, तुमचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे, तुम्हाला परमिट दिलेलं आहे. तुम्ही एक आपल्या या शासनाचा, गव्हर्नमेंटचा, लोकशाहीचा एक भाग आहात. तर तुमच्याबरोबर जो बसलेला माणूस आहे त्याला आपण चांगलं शांततेने आनंदात जायला पाहिजे. नाही तर रिक्षात बसलं की लोकांना धडकी भरते, अरे बाबा हे कुठे घेऊन जाईल काय, मीटर कधी वाढतंय काय याचं, तर बसा आलं की तुमचं आता बघा ना, आम्ही फोर्टी एटला जरी गेलो तरी का जाणे काय, आम्ही म्हणलं शिवड नाही जाता, हे काय आहे भानगड? अरे तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही डायरेक्ट मीटर मारा ना, जे पडल ते जवळ असो लांब असो, तुम आपल्या प्रती काय आहे की लोकांचं प्रेम असायला पाहिजे, त्यांच्यामुळं कस्टमर आहे. एखाद्याकडे रुपये दोन रुपये नसेल काय झगडे करू नका. एखादा काय एखादा कस्टमर एक दोन रुपये देऊन टाकतो तुम्हाला, एखाद्याकडे वीस रुपयेच असतात, मग तुमचं ते बावीसच भरायला लागले आणि त्याला आता ट्रेन पकडतो पळत पळत, त्याला काय मग गाडी चालली जाते, यार नाही राहू राहू दे म्हणून टाकायचं, सोडून द्या ना एखादा रुपया, काय फरक पडतो त्याच्यामध्ये. मन मोठं करा आणि चांगल्या प्रकारे राहा आणि कुठेही वाद घालू नका. काय आहे, वाद घातल्याने तुमचं काय करणार, एखाद्याने भाडं नाकारलं तुम्ही फोटो काढला, आजकाल लोक एवढे झालेले आहेत, तुमचं इंटरनेटवर आर टी ओवर ते काय करून टाकणार, ऑनलाईन करून टाकणार. मग त्या वर्षासाठी आपल्याला काय करणार, नंतर आर टी ओचा फाईन लागणार, तुमची ती गाडी काय आहे आपण ब्लॅकलिस्ट करून टाकणार. म्हणून काय आहे, चांगलं तुम्हाला वेळोवेळी एक चांगला या ठिकाणी कार्यकर्ता एक वडिलोपार्जित, तुम्ही जरी वयाने मोठे असले, एक वडील म्हणून एक आपल्या आमले साहेबाकडे तुम्ही पहा, तुमचे काय अडी अडचणी असतील त्यांच्याकडे आणि आमच्याकडे काही असले तर आम्ही शंभर टक्के तुमच्या त्या अडचणी दूर करू. त्या अडचणी दूर करण्यासाठीच आम्ही आर टी ओ बनलेलो आहे, ते डिपार्टमेंट आहे. आम्ही तुम्हाला अडचणीत आणण्यासाठी नाही, अडचण दूर करण्यासाठी आहे.
ऐकून घ्या बरोबर आता.
हां, तर म्हणून तुम्ही असं काही डोक्यात घालू नका. पुढे आर टी ओ दिसला आणि चार सीट पटवून पटकन लावू, काही होणार नाही. पळापळी करू नका, एखाद्याला ठोकून देसाल तर चांगले दोन पैसे कमवा, संध्याकाळचे पैसे आले बायको पोरामध्ये राहिले किती वर्ष तुमचे? आणि प्रत्येकजण पस्तीस चाळीस वर्ष झाला आहे आता, पंधरा वीस वीस वर्ष लय झालं, साठ पासष्ट वर्ष जगतो लय झालं तर ऐंशी झालो. मस्त आनंदाने जा, दोन पैसे हजार पाचशे चार पाचशे रुपये कमवले, बायकोच्या हातामध्ये पैसे द्या रोजच्या रोज, कुठं ठेवू नका आणि तिलाही आनंद होईल. बायकोला रागू नका, पोराईवर रागू नका. आज शेजारी पाजारशी चांगले राहा, मनस्थिती मस्त वागा आणि चकाचक कपडे युनिफॉर्म व्यवस्थित प्रेस करून राहा एकदम. आपली पण हे, तुम्ही काय सर्वसाधारण लोक नाहीत ना, जबाबदार माणसं आहेत तुम्ही. तुमच्या भरोश्यावर लहान मुलगी बसते. माझी मुलगी जाते क्लासला, एवढीशी ती अकरावीला लहानच आता, काही जास्त मोठी नाही, एकटी जाते, ती तुमच्याच भरोश्यावर जाते. आपल्यावर मोठे लोक विश्वास करून आहेत, तुम्हाला निवडलेलं आहे, म्हणून तुम्ही काही असं समजू नका की आपण काय एक चांगलं काम आहे. आज मोठे मोठे इंजिनियर होऊन लोकांना पगार नाही, नोकऱ्या नाही, तर हे तुमची हक्काची आहे, चोवीस तास काम करू शकतो. बोलायला भरपूर बोलले सगळेजण, सांगू नका. ठीक आहे. आज मॅडम बोला तुम्ही.